नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 28 जूनच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की Arjun आणि Sayali आता ऑफिसमध्ये असतात. तर आता Sayali कॉफी बनवत असते आणि Arjun तिला साखर देतो. तर आता Sayali म्हणते, तुम्ही आणि शुगर? तर आता मग Arjun म्हणतो की तुमच्यासाठी. तर आता Sayali म्हणते की नाही, मी ना तुमच्यासारखीच कॉफी घेणार आहे, ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर, असं म्हणून दोघेही हसत असतात. तर आता इकडे Priya Arjun च्या ऑफिसमध्ये शिरलेली. तर आता Priya चा फोन वाजत असतो. तर आता इकडे Priya म्हणत असते, ती साक्षी सतत सतत का कॉल करते मला? तेवढ्यात Priya फोन बघते तर किल्लेदारचा फोन असतो. तर आता Priya, अरे यार हा किल्लेदार का फोन करतो, ह्याला वाटतं ह्याची मुलगी पळूनच जाणार आहे, आता असं Priya स्वतःशीच म्हणत असते. तर आता इकडे रविराज म्हणत असतात, हॅलो तन्वी पोचलीस का गं? तर इकडे बाबा म्हणतात, इकडे Priya म्हणते हो बाबा, 3-4 मिनिटांचाच तर रस्ता होता, पोचले. तर आता इकडे रविराज म्हणतात, नाही त्या समोरच्या चौकामध्ये काळोख असतो ना म्हणून विचार. तर आता इकडे Priya म्हणते, किती काळजी करतात तुम्ही बाबा माझी. तर तिकडे रविराज म्हणतात की अरे बापाचं मन आहे ते तुला नाही कळणार. तर आता इकडे म्हणते Priya की बाबा मी आता ठेवू आता फोन, अर्पिता माझी वाट बघते ना. तर असं म्हणून रविराज फोन ठेवतात. तर आता इकडे Priya स्वतःशीच म्हणत असते की प्रोजेक्ट तर मी करणारच आहे, प्रोजेक्ट आहे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल, आज काही झालं ना तरी हा प्रोजेक्ट पूर्ण व्हायलाच हवा. तर असं म्हणून Priya Arjun च्या केबिनमध्ये जात असते. तर आता इकडे Sayali ची कॉपी करण्याची तयारी सुरू आहे. तिला काय तिथे जो डबा असतो त्याचं झाकण काय ओपन होत नसतं. आता तिच्यावर Arjun ते ओपन करण्याचा प्रयत्न करतो आणि Sayali च्या हातावरती हात ठेवतो आणि दोघंही ट्राय करतात तर झाकण ओपन होतं. नंतर Sayali खूप लाजत असते, हसत असते. तर आता इकडे Priya केबिनमध्ये शिरते आणि Arjun चं कपाट ओपन करून बघत असते, फाईल मिळते का, ती शोधण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे आता Sayali ची कॉफी तयार झालेली आहे. Sayali आणि Arjun कॉफी घेऊन निवांत बसतात. तर आता इकडे Priya ने Arjun चा ड्रावर असतो तो ओपन केलेला असतो आणि त्याच्यामध्ये फाईल काढलेली असते आणि ती असते एक इम्पॉर्टंट फाईल. आता Priya खूपच खुश होते, अरे वा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल, लॉटरी लागली असं म्हणून ती सगळी फाईल चेक करते. तर आता इकडे Sayali आणि Arjun च्या गप्पा चालू असतात आणि इकडे Arjun म्हणत असतो, त्या दिवशी तर मला खरंच असं वाटलं होतं की आपल्या ऑफिसमध्ये चोर आलाय. आता Sayali म्हणते, काय तर सर तुम्ही त्या दिवशी खुर्ची घेऊन मला मारायला आला, असं म्हणून त्यांच्या गप्पा हसत खेळत गप्पा चालू असतात. आता इकडे Priya च्या हाती फाईल लागलेली असते, म्हणते इथे लपून बसली होतीस काय डार्लिंग, चल आता माझ्यासोबत, असं फाईललाच बघून म्हणत असते. तर आता इकडे Arjun म्हणतो, मस्त कॉफी होती आज, मेन म्हणजे ना कॉफी न सांडता इकडे तिकडे डायरेक्ट पोटात गेली ना, त्यामुळे अजून छान वाटत आहे. Sayali म्हणते सर, तर लगेच मग Arjun तिची चेष्टा करत असतो, त्यामुळे म्हणतो सॉरी अगेन. तर Sayali म्हणते की बरं मी मग धुवून आले. तर आता Arjun म्हणतो की नको, तुम्ही कॉफी बनवलीत ना तर मी आता मग धुणार. तर आता इकडे Arjun कॉफीचे मग ठेवून देतो आणि म्हणतो निघूया, असं म्हणून Sayali आणि Arjun तिथून येत असतात. आता Sayali आणि Arjun कॉफी एरियामधून इकडे बाहेर येतच असतात. तेवढ्यात Priya तिथून ऑफिसमधून Arjun च्या निसटते. तर आता इकडे Arjun म्हणतो, Sayali तुम्ही ना ऑफिस केबिनचा AC check करता का, तो नीट बंद आहे की नाही, आणि तोपर्यंत मी इकडचा ड्रॉवर लॉक करतो. तर Sayali म्हणते मगाशी मी सगळं बंद आहे का नाही पाहिलं होतं, तरी पण एकदा मी चेक करते, असं म्हणून आता Sayali केबिनमध्ये जाते. आता Sayali केबिनमध्ये आल्यानंतर पेपर पडलेले दिसतात, त्याचबरोबर ड्रॉवर ओपन झालेला दिसतो. तर आता Sayali मनाशीच विचार करते, मगाशी तर असं काही नव्हतं. ड्रॉवर उघडा बघून Sayali Arjun ला आवाज देते, सर लवकर इकडे. तर आता Arjun पळत येतो. Sayali म्हणते हा ड्रॉवर उघडा होता आणि हे पेपर इथं खाली पडलेले होते. तर आता इकडे Priya फाईल घेऊन तिच्या कारमधून जात असते. तर इकडे Arjun सगळ्या फाईल चेक करतो, त्यात कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल नसते. Arjun म्हणतो ह्यात आपली कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल होती, असं म्हणून तो पटकन बाहेर पळत येतो. तर आता Arjun पळत बाहेर येऊन पाहतो तर तन्वी तिच्या गाडीतून जात असते आणि हा Arjun ते लपून सगळं पाहतो. तर Arjun च्या लक्षात येतं की तन्वी. तर आता Arjun म्हणतो म्हणजे माझा डाऊट खरा निघाला, तन्वीच ऑफिसमध्ये आली होती, तिनेच आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल चोरली आहे. तर आता Sayali तिथे पळत येते. तर आता Arjun म्हणतो तन्वी आली होती इथे. Sayali म्हणते काय? तर आता Arjun म्हणतो हो, मी तिला आत्ता जाताना पाहिजे. Sayali आपण खरे व नवरा बायको नाही आहोत ह्याचे पुरावे तिच्या हाती लागले आहेत. तर आता Arjun आणि Sayali त्यांच्याच घरामध्ये स्टडी रूममधून आत येतात आणि हळूच गुपचूप हळूवार पावलाने त्यांच्या रूममध्ये जातात. तर आता इकडे सुभेदारांच्या घरी तन्वी आलेली असते, म्हणजेच Priya आलेली असते. ती जोरजोरात दार वाजवत असते, बेल वाजवत असते. तर सर्व आता सुभेदार फॅमिली जागे होते आणि सर्वजण खाली जमतात. पूर्णाजी म्हणतात अरे कोण आहे हे? प्रताप म्हणतात हे काय तर विचित्र वाटतंय, मी बघतो, असं म्हणून दरवाजा उघड तन्वी आलेली असते. तर आता प्रताप म्हणतात तन्वी तू इतक्या रात्री? तर पूर्णाजी म्हणते अरे तिला आत तर येऊ दे, ये. आता पूर्णाजी म्हणते ये बाळा ये, विमल जरा तिला पाणी घेऊन ये गं. तर Priya म्हणते मला काही नको आहे. तर आता पूर्णाजी म्हणतात काय गं काय झालं, सगळं ठीक आहे ना, रविराज बरे आहेत ना? आता Priya म्हणते माझ्या घरी सगळं ठीक आहे पूर्णाजी, परंतु तुझ्या घरी ठीक नाही आहे. तर Priya म्हणते पूर्णाजी तू इथे बस गं आधी, असं म्हणून ती पूर्णाजीला एका ठिकाणी बसवते. तर आता पूर्णाजी म्हणतात काय झालंय काय झालंय बोलशील का? तर आता Priya म्हणते मी तुला जे काय सांगणार आहे ना त्याने तुला खूप त्रास होणार आहे. अस्मिता म्हणते अगं तन्वी तू असं काय सांगणार आहेस पूर्णाजीला ज्याने तिला त्रास होईल? तर Priya नाटक करत म्हणत असते अगं अरे पूर्णाजी अस्मिता माझं डोकं इतकं सुन्न झालं आहे, इतकं भयंकर आहे की मी तुम्हाला कसं सांगू हेच मला कळेना झालं, परंतु नाही मला हिंमत गोळा करून सांगायलाच हवं. तर आता कल्पना म्हणते अगं तन्वी बोल ना काही ते पटापट. आता Priya म्हणते मामी आपली जवळची माणसं इतकी मुखवटे पांघरून वावरत असतात, आपल्याला खोटं बोलत असतात, आपल्याशी फसवत असते, हे सगळं कसं सहन करायचं गं? तर अस्मिता म्हणते की ए तन्वी एक मिनिट, हे सगळं ऐकवण्यासाठी तू आम्हाला एवढ्या रात्री उठवलं आहेस का, ही कादंबरीतली वाक्य ऐकवण्यासाठी? जे काय आहे ते स्पष्ट बोल ना. तर आता Priya म्हणते नाही अस्मिता, दिवस किंवा रात्र कसलाही विचार न करता मी इथं आले आहे, पण तुम्ही सगळी माझी फॅमिली आहात, त्यामुळे खरी सिच्युएशन काय आहे हे तुम्हाला कळायलाच हवं. आता प्रताप म्हणतात काय बोलतेस तू, खरी सिच्युएशन कसली? तर आता Priya Sayali आणि Arjun जवळ जाते आणि म्हणते Arjun आणि Sayali च्या नात्याची. आता Arjun म्हणतो तन्वी तू परत सेम आग लावायला आलीस, बेटर तू जा घरी, अश्विन हिला सोडून ये बाहेर, good night all of you, चल Sayali असं म्हणून तो जातच असतो. तेवढ्यात तन्वी तिला थांबवते. थांब Arjun असं म्हणून Arjun ला ती थांबवते. मला माहिती आहे की मी तुला इथं थांबायला नकोय, माझं तोंड बंद राहिलं तरच तुझं सत्य लपून राहील ना. आता पूर्णाजी म्हणते कुठलं सत्य? Priya म्हणते पूर्णाजी मी तुला आधी सांगितलं होतं ते सगळं खरं आहे. Arjun आणि Sayali त्यांच्या लग्नाबद्दल आपल्याला फसवतायत, त्यांचं लग्न खोटं आहे, त्यांचं एकमेकांवरती अजिबात प्रेम नाहीये. Arjun आणि Sayali ने 1 वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे. तर आता कल्पनाला खूप धक्काच बसतो. कल्पनाला ते Arjun आणि Sayali लग्न केल्यानंतर Sayali ने गृहप्रवेश केलेला दिवस आठवतो. तर आता चैतन्य म्हणतो मुळात तू हे सगळं सांगून तुझा वेळ वाया घालवतेस, अगोदर हे सगळं डिस्कशन झालं आहे. पूर्णाजीने मला फोन करून विचारलं होतं आणि मी तिला सांगितलंय असं काही नाहीच आहे. आणि हो आम्हाला कळतंय तुला हे कोणी सांगितलं, साक्षीने ना. साक्षी किती खरं बोलते हे तर सगळ्यांना माहीत आहे. तर आता इकडे Priya म्हणते तू तुझ्या मनाला विचार चैतन्य, Arjun आणि Sayali खरे नवरा बायको नाही आहेत, त्यांनी फक्त डील केलंय इतरांसमोर खरे नवरा बायको असल्याचं नाटक करण्याचं, परंतु प्रत्यक्षात त्यांच्यात कोणतंही नातं नाहीये. हे सगळं मी खोटं बोलतेय का? आता पूर्णाजी म्हणते तन्वी मी तुझं नेहमी म्हणणं ऐकून घेते, परंतु एकदा जे खोटं निघालं ते परत सांगायला का आलीस तू? Priya म्हणते मागच्या वेळेला मी खोटी ठरले होते कारण तेव्हा माझ्याकडे पुरावा नव्हता, आता माझ्याकडे Arjun आणि Sayali च्या खोट्या लग्नाचा खणखणीत पुरावा आहे. तर Arjun आणि Sayali शांतच असतात, त्यांना तर धक्काच बसलेला असतो थोडा. आता Sayali ला मागचा क्षण आठवतो ज्यावेळी तिने कॉन्ट्रॅक्टवरती साईन केलेली असते तो. आता Priya ती फाईल दाखवते आणि म्हणते ह्याच फाईलमध्ये Arjun आणि Sayali च्या लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यात त्यांच्या खोट्या लग्नाच्या अटी आणि नियम आहेत, दोघांच्या सह्या आहेत आणि तारीख 1 वर्षापूर्वीची. हे सर्व ऐकल्यानंतर कल्पना, पूर्णाजी, प्रताप हे सगळ्यांना धक्काच बसतो, ते आश्चर्यानेच पाहत असतात. तर आता पूर्णाजी ती फाईल पाहते, त्या फाईलचे सगळे आतमध्ये पूर्ण फाईल पाहते आणि Sayali आणि Arjun कडे रागाने पाहत असतात. अस्मिता म्हणते तन्वी तू खरं बोलतेस का गं? Priya म्हणते अगदी 100%, म्हणून बघ ना Arjun आणि Sayali ची कशी दातखिळी बसली. तर आता Priya म्हणते Arjun पूर्णाई नीट वाचते कॉन्ट्रॅक्ट. तर आता प्रताप म्हणतात खरंच या फाईलमध्ये Arjun आणि Sayali च्या कॉन्ट्रॅक्टचे पेपर आहेत. Priya म्हणते की मामा मामी मला माहिती आहे तुम्हाला किती मोठा शॉक बसला आहे ते, Sayali सारख्या मुलीवर प्रेम केलं, तिच्यावर विश्वास दाखवला तर तुम्हाला वाटत असेल हे सगळं खोटं निघावं, परंतु मी पुरावाच असा आणलाय की तुम्हाला ह्यावरती विश्वास ठेवावाच लागेल. आता Sayali आणि Arjun एकमेकाकडे पाहतच राहतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की पूर्णाजी Sayali आणि Arjun कडे जात असतात. तर आता तन्वी म्हणजेच Priya म्हणते बघ पूर्णाजी तोंडाला कुलूप लावून कसे उभा आहेत, त्याच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसते ते किती गिल्टी आहेत ते. दोघं काहीही बोलत नाहीत आणि Priya चं एकटीचंच तोंड चालू असतं. ती म्हणते तू कॉन्ट्रॅक्ट वाचलेस ना, मग जा विचार त्या दोघांना. त्यावर पूर्णाजी Priya च्याच थोबाडीत जोरात वाजवते. त्यावेळेस Sayali, Arjun आणि घरातल्या सर्वांनाच आश्चर्य वाटतं. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.